खाडे पब्लिक स्कूलमध्ये पोलीस दिवस उत्साहात साजरा. पोलिसांच्या कार्याची माहिती व्हावी या उद्देशाने मातोश्री तानुबाई दगडू खाडे पब्लिक स्कूल, मालगाव या शाळेमध्ये पोलीस दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. देशाचा कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्याची जबाबदारी पोलिसांच्या खांद्यावर असते. गुन्हेगारी कारवाया थांबवणे, गुन्हेगारांना अटक करणे, गुन्ह्यांचा तपास करणे, गुन्हेगार कोण आहे हे शोधणे आणि त्यांचा गुन्हा सिद्ध करण्यासाठी पुरावे गोळा करणे इत्यादी पोलिसांची कामे आहेत. ही कामे पोलीस खाते अत्यंत तत्परतेने करत असते. यावेळी पाटील यांनी मुलांना पोलिसांविषयी व त्यांच्या कार्याविषयी माहिती दिली. पोलीस कर्मचाऱ्यांचा आपल्या दैनंदिन जीवनात कसा उपयोग होतो याची माहितीही मुलांना देण्यात आली. या पोलीस दिवस साजरा करण्यामुळे मुलांना पोलिसांच्या कार्याविषयी माहिती समजली, तसेच त्यांच्याविषयी आदर निर्माण होण्यास मदत झाली. यावेळी बऱ्याच विद्यार्थ्यांनी पोलीस गणवेश परिधान केला होता. या कार्यक्रमाचे नियोजन सर्व शिक्षकांनी केले होते. तर यासाठी पालकमंत्री तथा संस्थापक अध्यक्ष सुरेशभाऊ खाडे, संचालिका सुमनताई खाडे, सुशांत खाडे, संस्थेच्या कार्यकारी अधिकारी स्वाती खाडे, समन्वयक ज्योत्स्ना माने यांचे मार्गदर्शन व सहकार्य मिळाले.
नमस्कार, मी मातोश्री तानुबाई दगडू खाडे या शाळेची मुख्याध्यापिका सौ सुप्रिया पाटील आणि ह्या सर्व माझ्या सहकारी आहेत. आज शाळेमध्ये आम्ही पोलीस डे साजरा केला. ॲक्च्युली हा पोलीस डे आम्ही पूर्व प्राथमिक वर्गांचा घेतला आहे. कम्युनिटी हेल्पर्समधला एक सर्वात महत्त्वाचा हेल्पर म्हणून पोलीसला गणलं जातं. पोलीस आज आपल्या देशाची शान आहेत असं म्हणायला हरकत नाही, कारण पोलीस आहेत म्हणून आज आपण बऱ्याच गोष्टी श निवांतपणे करू शकतो. शांतपणे आपण व्यवस्थितपणे सुखरूपपणे मार्केटमधून फिरू शकतो, सुखरूपपणे आपण कोणत्याही गावाला ये जा करू शकतो किंवा मुलींना आजकाल बाहेर फिरणं त्यांच्यामुळेच शक्य झाले. असा हा पोलीस, या पोलिसाचं महत्त्व सांगण्याचा हा दिवस आम्ही मुलांना त्यांचं महत्त्व समजावून देण्यासाठी हा दिवस साजरा केला आणि मुलांवरती आत्तापासूनच हे संस्कार बिंबावेत, पोलीस म्हणजे काय आहेत आणि त्यांची काय देशासाठी गरज आहे हे महत्त्व पटावं यासाठी आम्ही आज हा दिवस साजरा केला आणि त्यासाठी माझ्या सहकाऱ्यांचंही सहकाऱ्यांचीही खूप मदत झाली, त्याबद्दल सहकाऱ्यांचे आभार आणि यांचंही मनापासून कौतुक. आजच्या या उपक्रमासाठी आमच्या शाळेच्या संस्थाचालक श्री सुरेश भाऊ खाडे सर यांचं मार्गदर्शन मिळालं, तसेच आमच्या संस्थेच्या सी ई ओ सौ स्वाती खाडे मॅडम, सुशांत खाडे सर, तसेच सुमनताई खाडे मॅडम या सर्वांचं खूप मार्गदर्शन आणि सहकार्य मिळाले, त्याबद्दल मी सर्वांची मनापासून आभारी आहे.